नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अमित सिंग राजपूत, Vaibhav Nursery Mangalwedha. शेतकरी बंधूंनो, सध्या पाऊस चांगल्या पद्धतीचा आपल्या भागामध्ये सर्वत्र झालेला आहे आणि अ, या पावसानंतर शेतकऱ्यांची त्यांच्या शेती कामाची लगबग चालू झालेली आहे आणि यामध्ये सध्या जो दसरा आणि दिवाळीचा अ, झेंडू लागवडीचा हंगाम सध्या चालू होतोय थोड्याच दिवसात आणि त्यासाठी मार्केटमध्ये भरपूर नामांकित कंपन्यांची झेंडूच्या व्हरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत आणि त्यामध्ये आर्डोर सीड कंपनी आणि त्या कंपनीनं आणलेल्या अ, अतिशय उत्कृष्ट दर्जाच्या मार्केटला भरपूर मागणी असलेल्या व्यापार वर्गातून, शेतकरी वर्गातून आणि जे काय खालचे ग्राहक आहेत या वर्गातून एकदम चांगल्या पद्धतीची मागणी असलेल्या आर्डोर सीडच्या ड्रीम येलो असेल, आत्ता नवीन त्यांनी लॉन्च केलेला पुष्पा येलो असेल आणि प्राईम ऑरेंज असेल, या तीन वाहनाची एकदम उत्कृष्ट कॉम्पॅक्ट साईज असलेलं फुल आहे. त्याचं पाणी अ, धरून ठेवत नाही आणि अ, झाडाचं जे स्ट्रक्चर आहे ते अतिशय दणकट आहे. ऊन, वारा, पाऊस ह्यामध्ये ते ताटपणानं उभा राहते आणि रोगप्रतिकारशक्ती त्या वाहनाची चांगली आहे. त्या अशा एकदम दर्जेदार वाहन आर्डोर सीडनं आपल्या शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणि या पावसाळी हंगामासाठीच्या झेंडू लागवडीसाठी ज्या शेतकऱ्यांना झेंडू लागवड करायचा आहे त्यांच्यासाठी शेतकऱ्यांनी प्रामुख्याने या आर्डोर सीडचा ड्रीम येलो असेल, पुष्पा येलो असेल आणि प्राईम ऑरेंज असेल या व्हरायटी निवडायला काय हरकत नाही. आणि या वाहनाची रोपं आपल्या वैभव नर्सरीमध्ये उपलब्ध आहेत. ज्या शेतकऱ्यांना दसरा आणि दिवाळीच्या अ, झेंडू लागवडीच्या हंगामासाठी रोपं खरेदी करायचे आहेत, त्यासाठी आमच्या वैभव नर्सरीमध्ये अतिशय उत्कृष्ट दर्जाची अ, त्याचा रूट झोन असेल, स्टंप असेल, पानाची कॅनोपी असेल, अतिशय दणकट रोपं आम्ही आमच्या वैभव नर्सरीमधून शेतकऱ्यांना देतो. झेंडूचा वाण हा आर्डोर सीडचा आणि खात्रीशीर दर्जेदार रोपं वैभव नर्सरीची, या दोन्हीची सांगड घालून शेतकऱ्यांनी वैभव नर्सरीतून रोपं खरेदी करायला काहीच हरकत नाही. ज्या शेतकऱ्यांना झेंडूची ए, रोपं खरेदी करायची आहेत त्यांनी आमच्या वैभव नर्सरीचा संपर्क साधू शकता. धन्यवाद.